हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आपण निघालो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात असलेल्या गणेशखिंड येथे जाण्यासाठी. आता आपण पुणे अहिल्यानगर महामार्गावर या इथे राळेगण सिद्धीकडे वळालेलो आहोत. राळेगण सिद्धी म्हटलं की आपल्याला पहिले आठवतात थोर समाजसेवक अण्णा हजारे. हो, अण्णा हजारेंच्या गावामधूनच आपण पुढे जाणार आहोत. राळेगण सिद्धीकडे वळाल्यानंतर थोडे अंतर पुढे चालून आल्यावर आम्हाला हे शेतकरी दादा इथे रोडच्या कडेला असे मोठ्या प्रमाणात संत्री आणि मोसंबी विकताना दिसले आणि त्यांच्याकडच्या संत्री मोसंबी इतक्या फ्रेश होत्या की त्यांना पाहता क्षणी आपल्याला त्या घ्याव्याशा वाटतात. माझ्या लहानपणी आमच्या वडिलांच्या इथे सुद्धा संत्रीचा बाग होता आणि त्यातील एक झाड माझे खूप फेवरेट होते की त्या झाडाच्या संत्रा खूप गोड होत्या. या संत्र्यांना पाहून मला ती आठवण झाली. शेतकऱ्यांचं मन किती मोठं असतं पहा. या दादांनी आम्हाला अगोदर संत्री खायला दिली व तुम्हाला आवडली तरच घ्या असा आग्रह सुद्धा केला. ठिकाण लक्षात आहे ना? हा शिरूरकडून येणारा रोड आहे आणि तसाच हा पुढे पारनेरकडे जाणारा रोड आणि यामध्ये इथे हे दादा बसलेले आहेत की ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर संत्री, मोसंबी आणि रताळे आहेत. हा आहे राळेगण सिद्धी गावातील मुख्य चौक. इथे एका बाजूला पिंपळनेरकडे जाणारा रस्ता आहे, तर सरळ आता आपण पारनेरकडे निघालेलो आहोत. या गावाचं वैशिष्ट्य आहे की इथे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला रस्त्याच्या कडेने निलगिरीची झाडे लावलेली दिसतात आणि या गावामध्ये जलसंधारणाची कामे खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत. अण्णा हजारेंमुळे या गावाला मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळालेली आहे. आता आपण पारनेर घाटातून चाललेलो आहोत. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे डोंगर हिरवेगार आहेत आणि मस्त असा हा घाटाचा रस्ता आहे. संपूर्ण घाट रस्ता चढून गेल्यानंतर वरच्या बाजूला एक सुंदर असा व्ह्यू पॉइंट आहे की जिथून आपल्याला संपूर्ण परिसराचं सुंदर दृश्य दिसतं. आता आपण पारनेर शहरामध्ये प्रवेश करणार आहोत. पुढे आल्यानंतर आपल्याला चौक लागतो. त्या चौकामधून एका बाजूला सिद्धेश्वरवाडी, एका बाजूला कान्हूर पठार, तर समोरील रस्ता आहे कल्याण रोड आणि आता आपण त्याच रस्त्याने पुढे जाणार आहोत. पुढे आल्यानंतर आपल्याला गणेश खिंडचा फाटा लागतो.
गणेशखिंड फाट्यावरून आतल्या बाजूला वळाल्यानंतर थोडा कच्चा रस्ता आहे. पारनेर ते गणेशखिंड हे अंतर आठ किलोमीटर आहे. कच्च्या रस्त्याने प्रवास करत करत आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य निहाळत आपण या सुंदर अशा वातावरणामध्ये आता गणेशखिंडकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. मध्ये मध्ये रस्ता जरा जास्तच खराब आहे, पण आजूबाजूला बहरलेली फुलांची शेतं पाहून आणि पावसाळी वातावरण असल्यामुळे वेळ कसा जातो आपल्याला कळत नाही. समोर आता आपल्याला मंदिराचा कळस दिसायला सुरुवात झालेली आहे. मंदिराकडे जाणारा रस्ता सुद्धा कच्चाच आहे, पण शेवटपर्यंत डांबरी रोड आहे. इथे आल्यानंतर आपल्याला मंदिर परिसरामध्ये अशा पद्धतीने झाडे लावलेली दिसतील. मंदिर व मंदिर परिसराचे सुंदर असे सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. पुढे आपल्याला भव्य कमान दिसतीये आणि ही कमान सुद्धा अतिशय आकर्षक आहे. आता आपण या कमानीमधून आतमध्ये प्रवेश करणार आहोत. या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. अवंती नगरीमध्ये उज्जैन मध्य प्रदेश भारद्वाज नावाचे एक वेदशास्त्र संपन्न ऋषी राहत होते. एक दिवस ऋषी नित्यनियमाप्रमाणे क्षिप्रा नदीवर स्नानासाठी गेले असता जलक्रीडा करणाऱ्या अप्सरेस त्यांनी पाहिले. तिचे सौंदर्य पाहून त्यांचे मन मोहित झाले. त्यांचे तेज पृथ्वीने आपल्या उदरात गर्भरूपाने धारण केले. योग्य वाढ झाल्यानंतर हे बाळ पृथ्वीच्या उदरातून प्रगट झाले. या रक्तवर्णीय व देखण्या पुत्राला पृथ्वीने सात वर्ष सांभाळले. नंतर तिने त्याला त्याची जन्मकहाणी सांगून पिता भारद्वाज ऋषींकडे नेले. ऋषींनी त्यांचा स्वीकार केला. त्याच्यावर योग्य संस्कार करून गणानाम त्वा या गणेश मंत्राची दीक्षा दिली व या मंत्राचे अनुष्ठान करण्यास सांगितले. पित्याच्या उपदेशाप्रमाणे नगराच्या पश्चिमेस एका वनात राहून या भूमिपुत्राने एक हजार वर्ष तपश्चर्या केली. श्री गणेश सहस्र वर्षानंतर प्रगट झाले. तेव्हा भूमिपुत्राने वर मागितला की तुमच्या भक्तीत मला अढळपद लाभावे. चतुर्थ दिनी तुम्ही मला दर्शन दिलेत म्हणून ही तिथी महापुण्यप्रद हो. मला अमृतपान घडावे व माझ्या नावाची कीर्ती त्रिभुवनात व्हावी. तथास्तु भक्ता, तू भूमिपुत्र मंगल या नावाने प्रसिद्ध होशील. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीचे महत्त्व अधिक राहील. ही चतुर्थी मंगल, सुखकारक, धन, आनंद देणारी, इच्छिलेले सर्व काही देणारी होईल. तुझा रंग अग्नीच्या अंगाराप्रमाणे तेजस्वी असल्यामुळे तुला अंगारक व या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतील. एक अंगारकी केली असता बारा चतुर्थ्यांचे फळ लाभेल. ही जर भाद्रपद महिन्यात आली तर सोळा चतुर्थ्यांचे फळ लाभेल असे अनेक आशीर्वाद देऊन श्री गणेश अंतर्धान पावले. अशी ही मंगलमय इच्छिलेले देणारी अंगारकी चतुर्थी म्हणून सर्वख्यात झाली. मंगलाने दशभुजा गणेशाचे पारनेरच्या पश्चिमेस येथे मंदिर बांधून त्याचे नाव मंगलमूर्ती असे ठेवले. हा मंगळ म्हणजेच नवग्रहातील मंगल ग्रह. श्री गणेश उपासनेने भौमदोष जाऊन शुभ फळे मिळतात असा संदर्भ श्री गणेश पुराणामध्ये अध्याय क्रमांक एकसष्ट मध्ये दिलेला आहे. सुरुवातीला आम्ही गेलो त्यावेळी मंदिर बंद होते. नंतर येथील एक काकू आल्या व त्यांच्याकडे मंदिराची चावी होती. त्यांनी आम्हाला मंदिर उघडून दिले व त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर असे सुंदर असे आपल्याला मूषकराज दिसतात. मूषक राजांचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर श्री गणेशाची दगडामध्ये कोरलेली अशी सुंदर मूर्ती येथे आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे अशी येथील गावकऱ्यांची श्रद्धा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट यांचा फोटो लावलेला दिसला. त्याविषयी चौकशी केली असता असे समजले की सेनापती बापट यांचे वास्तव्य या परिसरामध्ये होते. मंदिर परिसरामध्येच सेनापती बापटांचा मोठा वाडा होता व पूर्वीच्या काळी मोठमोठ्या वाड्यांमध्ये भुयारी मार्ग असत, हे तर आपण ऐकलेच असेल व असेच एक भुयार या मंदिराच्या परिसरात आजही आपल्याला पाहायला मिळते. मंदिरामध्ये छान असं श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण बाहेर आलेलो आहोत.
वाडा
पण इथं होते राहायला, खोल्या होत्या, संपूर्ण वाडा होता.
हा इथं संपूर्ण वाडा होता काय?
इथं वर तळे आहे त्यांचं.
कुठे इथं वर तळ आहे काय?
हा, दोन्ही झाडं तळ्याच्या पलीकडे.
कोणती ही झाडं?
नाही नाही ही.
हा म्हणजे म्हणजे गणेश खिंड म्हणजे ही खिंड होती काय पूर्वी?
अहो ते पण ते डोंगर आणि इकडे नाही का एक डोंगर आहे.
हा कोणता? हा ह्या डोंगराच्या मधून म- मधून रस्ता.
हा हा, ही मधली खिंड आहे.
मंदिर परिसराच्या वरच्या बाजूलाच या काकू राहायला आहेत व त्यांना या ठिकाणाची बऱ्यापैकी माहिती आहे. मंदिराच्या परिसरामध्ये हे भुयार आहे. इथे आतल्या बाजूला मोठ्या दोन रूम आहेत असे या काकूंनी आम्हाला सांगितले. पण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आम्ही काय आत जाण्याचं धाडस केलं नाही. मंदिरापासून वरच्या बाजूला चालत आलं की इथे सुंदर असा पाण्याचा तलाव आहे, त्याला गणेश सागर असं नाव आहे. आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हा परिसर अत्यंत देखणा आहे, पाहण्यासारखं हे ठिकाण आहे. तसेच या ठिकाणाला ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे.
इंग्रजांच्या काळात इंग्रजी सैन्यापासून लपण्यासाठी सेनापती बापट या भुयाराचा वापर करत असत. त्यामुळे तुम्ही जर कधी पारनेर तालुक्यामध्ये आलात तर इकडे या गणेश खिंडला अवश्य भेट द्या. पावसाळ्यामध्ये तर हे ठिकाण पाहण्यासाठी खूपच छान आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणाला भेट दिली तर भुयारामध्ये आतल्या बाजूला आपल्याला प्रवेश करता येऊ शकतो. खास हे भुयार आतल्या बाजूने पाहण्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणाला भेट द्यावी लागेल. चला आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. येताना हे शेत पाहिलं होतं आणि जातानाही पुन्हा आता हे शेत पाहिलं आणि मनात आलं की अरे इतकं छान शेत आहे, चला या शेतामध्ये जाऊन आपण फोटो काढूया. इतकी सुंदर फुलं उमललेली होती की प्रत्येक फुलाला हात लावावा आणि प्रत्येक फुलाबरोबर बोलावं असं वाटत होतं. खास नवरात्रामध्ये देवीच्या उत्सवासाठी व दसऱ्यासाठी ही फुले शेतकऱ्यांनी तयार केलेली होती. आज नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस आहे व त्यामुळेच आम्ही गणेश खिंडवरून परतत असताना देवी भोयरे येथे अंबिका मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि हे आहे सुंदर असं देवी भोयरे येथील अंबिका मातेचं मंदिर. आता सध्या नवरात्र चालू आहेत व आज नवरात्राचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मंदिर परिसराला सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे. चला आतमध्ये आपण देवीचं दर्शन घेऊया. गाभाऱ्यामध्ये विशेष सजावट केलेली आहे. एवढ्या समया ज्या तुम्हाला दिसतायत त्या गावातील गावकऱ्यांच्या आहेत व मंदिरामध्ये तेल जाळण्यासाठी त्या इथे पुजाऱ्यांकडे सुपूर्त करण्यात आलेल्या आहेत. घट तर इथला इतका आकर्षक रीतीने बसवलेला असतो, तो घट पाहण्यासाठी इथे आवर्जून भाविक भक्त येतात. मंदिराच्या आतल्या बाजूलाच देवीची पालखी आहे. तुम्हा सर्वांना सुद्धा घटस्थापनेच्या व नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.